कनकासुराच्या पाठीवर यज्ञ केला व यज्ञाच्या ज्वालांनी कनकासूर भस्मसात झाला.
तो दगड आहे, ती शिवलिंग तिकडं प्रगट झालं ना, तर तो गवारी ढोरं घेऊन जायचा. तर ती गाय नेहमी त्या शंकराच्या पिंडीला दूध सोडायची. मग ज्याच्याकडे गवारी होता तो काय बोलायचा, तू दूध पितस किंवा देतस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्लॉगमध्ये. आज आपण भेट देणार आहोत कनकेश्वर मंदिराला, जे अलिबागमध्ये समुद्र किनाऱ्याच्या जवळ एका सुंदर टेकडीवर वसलेला आहे. हा प्रवास आणि हे मंदिर तुम्हाला नक्की आवडणार आहे, म्हणून शेवटपर्यंत हा व्लॉग बघा. चला तर सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. आज आपण कनकेश्वरला जाणार आहोत. अलिबागमधील एक प्रसिद्ध शिवमंदिराचं ठिकाण आहे आणि ते ठिकाण एक चांगल्या जागेमध्ये वसलेलं आहे. म्हणजे मापगाव आणि झिराडच्या मध्ये एक डोंगर आहे, त्या डोंगरावर कनकेश्वर असे पुरातनकालीन मंदिर वसलेलं आहे. काही इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी असतील त्यासुद्धा या ब्लॉगमध्ये तुम्हाला ऐकायला मिळतील.
कनकेश्वरला जाण्यासाठीचे दोन मार्ग आहेत, एक मापगाव बाजूने आणि दुसरा झिराड बाजूने.
पेट्रोल भरूया आपण, आपल्या गाडीला एनर्जी देऊ.
जर तुम्ही मुंबईवरून बाय रोड येत असाल तर पेण, वडखळ, पेझारी करत तिथून तुम्ही मापगाव बाजूने कनकेश्वरला चढण्यास सुरुवात करू शकता.
मित्रांनो, आपण पेट्रोल भरून झाले. आता हा मेन हायवे आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे अलिबागला जायचं असेल तर या हायवेने. वा वा, काय मस्त सूर्य दिसतोय समोर. आज वातावरण खूप छान आहे, हवा सुद्धा गारगार सुटले. सकाळी बेत होता की लवकर निघू आम्ही 6 ते 7 वाजता, पण थोडा उशीर झाला. थंडी इतकी पडली होती ना की अंथरुणातून उठावंसंच वाटलं नाही, त्याच्यामुळे थोडा लेट झालाय. आता आम्ही ना शॉर्टकट पकडणार आहोत. MIDCचा रोड आहे इकडे. पेझारच्या चेकपोस्टवरून मी आतमध्ये एंट्री मारले. आता इथून आपण याच रोडने कंटिन्यू करू आणि पुढून कुठे कुठे वळण घ्यायचं आहे ना ते मी तुम्हाला सांगतो. मस्त मस्त असं सुंदर नैसर्गिक वातावरण आहे. आता इथे आपण कोपरगाव लागणार आहे पुढे. अगदी निमुळता रोड आहे आणि त्याच्यामधून बसला वाट काढावी लागते. म्हणजे दोन गाड्या आल्या ना इकडून की गाडी पास व्हायला पंचायतच होणार आहे 100%. हा बघा, ट्रेनचा रूट इथूनच गेलाय, गावाच्या बाहेरून गेलाय आणि त्याच्या पलीकडे कोपरगाव आहे. अलिबागकर वाट पाहत आहेत की इथून आपली लोकल ट्रेन केव्हा सुरू होईल. भरपूर वर्ष गेलीत ना त्या बाजूचा रस्ता मोठा होईल ना इकडे ट्रेन येत. नेक्स्ट स्टेशन वाघोळी, अगला स्टेशन वाघोळी. हा आपला ट्रेन रूट पहा किती जवळ आहे इथून. जेव्हा इथून ट्रेन चालू होईल लोकल, तेव्हा इथल्या गावांना खूप महत्त्व प्राप्त होणार आहे. आपण MIDC रोडवरून आता डायरेक्ट कार्लेखिंडीमधून जो रस्ता उतरतो त्या रस्त्याला आलोय. खड्डे आहेत, खड्डे आहेत, मोठाच खड्डा आहे. दाब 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 दाब.
बाकीचे रस्ते चांगले आहेत, म्हणजे कधी मध्ये मध्ये छोटासा पॅच मिळतोय असा खड्ड्यांचा. रस्त्यांच्या बाबतीत ओके अलिबाग. आणि हा आलाय आपला कनकेश्वर फाटा. इथे ग्रामपंचायत मापगाव एरियामध्ये कनकेश्वर येतो. हा इथे बोर्ड आहे. इकडे आतमध्ये आपण कनकेश्वरला जाणार आहोत आणि समोर पुढे सोगाव वगैरे बाकीचे गाव आहेत. तर इथून जाऊ आपण. आणि मानी वगैरे जायला हा शॉर्टकट आहे ना इकडे MIDC. हां, तर इथून आतमध्ये जातोय आपण राईट मारून कनकेश्वर फाटा. तर आता आपण कनकेश्वरच्या इथे एंट्री मारतोय. इथे श्री क्षेत्र कनकेश्वर हा मुख्य गेट आहे. ग्रुप ग्रामपंचायत मापगावच्या हद्दीमध्ये कनकेश्वर क्षेत्र येतं. तर आतमध्ये चाललोय आपण. ग्रुप ग्रामपंचायत मापगाव या बाजूलाच आहे. इथे सुंदर अशी इमारत त्यांची. आणि जी कनकेश्वरची जत्रा भरते ना ती या रस्त्याला भरते. इथून पूर्ण पायथ्यापर्यंत दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात स्टॉल्स असतात. रेल्वे रस्ता, फायनली आम्ही रस्ता क्रॉस करतो इकडून. इकडे थोडासा रस्त्याची कंडिशन ॲव्हरेज आहे. तर मित्रांनो, आपण कनकेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलोत. आणि सूर्य बघ मस्त दिसतोय आज.
कनकेश्वरच्या पायथ्याशी ओपन पार्किंगची सुविधा आहे आणि हा जो एरिया दिसतोय ना त्यामध्ये आपण आपल्या गाड्या पार्क करू शकताय.
तर आम्ही आता इकडे पोहोचलोत, सुरुवात करत आहोत पायऱ्या चढायला. हा गेट, मेन गेट, समोर सूर्य, आता सूर्य डोक्यावर चाललाय त्याच्यामुळे थोडं ऊन जास्त लागणार आहे. पहिली पायरी, हर हर महादेव. पहिली पायरी सुरुवात करतोय. हा मापगाव बाजूने आपण आलेलो आहोत. येताना रस्त्यामध्ये दाखवलं मापगावचा, ती हा पूर्ण मापगाव, खाली गाव ग्रामपंचायत, आणि तिकडून इकडे वर आलोय आपण. अजून एक रस्ता आहे तो झिराटपाडा, झिराट पलीकडे मांडव्यावरून आलात ना तर त्या बाजूला झिराटचा रस्ता आहे, तर तिकडून सुद्धा आपण कनकेश्वरला येऊ शकतो. आणि हा बाहेरचा कुत्रा आलाय, त्याच्यावर हे लोकल कुत्री वर्चस्व गाजवत आहेत. जवळपास आपल्याला आता 650 ते 700 पायऱ्या चढायच्या आहेत. श्री कनकेश्वर देवस्थान, इथून शिवमंदिर 425 पायऱ्या वर आहे आणि इथे दिले 3750 फूट वर आहे. आणि निसर्गाची कास धरा, ते महत्त्वाचं. मध्ये मध्ये आता नवीन नवीन झाडांचे रोपटंसुद्धा लावले तिकडे. हे आहे त्या बाजूला, इकडे या बाजूला, आणि वर तर नैसर्गिक आधीपासूनची जी जंगल आहे ते आताही त्या स्थितीत आहे. पायऱ्या मी मगाशी म्हटलं होतं, हे बघा स्टीप आहेत, म्हणजे लांबलचक आहेत आणि ते असं चढावसुद्धा घेतात. त्याच्यामुळे प्रत्येक एक एक पाऊल जो टाकायचा आहे ना तो वरतीच वरतीच टाकायला लागतो इकडे.
त्याच्यामुळे चालताना थोडासा दम लागतो. आपण पार तिकडून आलोय, तिथे गाडी ठेवले इथे, आणि तिथून बाकी चालत चालत आलोय. मापगाव ग्रामपंचायत तिकडे आतमध्ये.
रेल्वे लाईनपासून श्री कनकेश्वर डोंगरावर चढण्यास सुरुवात केल्यापासून सुमारे 300 मीटर अंतरावर पायऱ्यांच्या उजव्या बाजूस मोहनगिरी आणि बालगिरी या कर्नाटकातून आलेल्या गोसावी पंथांच्या साधू पुरुषांच्या समाध्या आहेत.
नाही नाही,
पायथ्याच्या गावातील बहिरोळे येथील ग्रामस्थ कार्तिक शुद्ध द्वादशीला या ठिकाणी पुण्यतिथी उत्सव साजरा करतात.
श्रावणामध्ये इथे स्टॉल्स वगैरे भरपूर असतात. श्रावणी सोमवारला तर प्रचंड गर्दी असते. आता इकडे कमी दिसतात स्टॉल. या कॉर्नरला आहे वाटतं. हां, मस्त दिसतंस. जाऊन आलास?
नाही, आता चालले.
ओके ओके, ये आमच्या मागे बघ. तेच.
उन्हातून आल्यावर मीठ कमी घ्यायचं.
सरबत पिण्यासाठी आम्ही एका दुकानावर थांबलो आणि इथल्या आजींनी आम्हाला काही आख्यायिका सुद्धा सांगितल्या.
तो दगड आहे, ती शिवलिंग तिकडं प्रगट झालं ना, तर तो गवारी ढोरं घेऊन जायचा.
हां
तर ती गाय नेहमी त्या शंकराच्या पिंडीला दूध सोडायची.
हां हां.
मग ज्याच्याकडे गवारी होता तो काय बोलायचा, तू दूध पितस किंवा देतस. मग त्याला रात्रीचा हाकलला, मग तो तिथे दगड झालाय त्याचा.
कुठलं वालं?
तो बघा समोर सफेद कलर लावलाय ना तो, हा तो पाषाण आहे त्याचं ते.
हां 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 हां
त्याच्या हात पाय आपल्याला सगळं दिसते. मग त्याला छोटी लाकडाची काठी आणि एक दगड त्याच्या डोक्यावर ठेवायचा आणि मग पुढे जायचं.
हां हां
हा तो समोर मोठ्या दगडाजवळ आहे बघ छोटासा, तो गवारी.
हां हां. लगेच बघून येतो. आता काकींनी जी एक गोष्ट सांगितली आख्यायिका, ती ही पाण्या गाय मंडी.
मंडीजवळ जी गाय आहे ना पाण्याच्या टाकीजवळ, ती गाय पुढे गेली, ह्याला दम लागला म्हणून हा इथे बसला.
हां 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 हां
मग ह्याचं दगडाचं पाषाण झालं आणि ती तिकडं गुप्त दगडात झालेली, अशी त्याला गाय मांडी बोलतात.
हां. गाय मंडी. हां. श्रावणात आला ना, हा आता गवत आहे, सुकलेलं आहे सर्व. विचार केला लगेच असा ग्रीन बनून जातो, हिरवा हिरवगार सगळं असं हिरवं हिरवंगार भारी असतं तेव्हा वातावरण, एक नंबरवाला. आणि ते मध्ये मध्ये रस्त्याला जिथे जिथे ऊन आहे, आजूबाजूला झाडं नाही, तिथे बसण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. वाजलेत जवळपास 10 वाजायला 10 मिनटं आहेत, पण ऊन इतकं लागतंय ना. आयुष्य असं पाहिजे, खाने का पिने का सोने का. इकडे म्हशी चरायला आल्या तिकडे. हा, पक्षी आपल्या कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार आहेत, पण हा एरिया मस्त आहे.
हिरवागार असतात तर अजून. अरे बापरे, माझ्याकडे अशा नजरेने बघतोय कधी येऊन ठोस देणार. जाऊ दे, मस्ती नको, आपण आपल्या रस्त्याला जाऊया. हा काय वाव, मस्त वार आहे ते.
सध्याच्या कंडिशनला वाराच महत्वाचा, काळाची गरज आहे, काळाची गरज.
तर मित्र आपला सोबत आहे. आता वरती चढायला बीडवरून आलाय. स्पेशल काय कनकेश्वरला आलाय की अलिबाग 31?
अलिबागला बी आलेलो आहे.
तर आता आपण पुढल्या टप्प्यावर आलेलो आहे, देवाची पायरी. 350 पायऱ्या जायच्या आहेत आपल्याला इथून.
नागोबाच्या टप्प्यापासून सुमारे 300 मीटर अंतरावरील पायरीला देवाची पायरी असे म्हणतात. या पायरीवर अंगठा व चारही बोटांसह संपूर्ण पावलाचा खोलगट ठसा दिसतो. या देवाच्या पायरीबाबतही एक आख्यायिका सांगितली जाते. अलिबागचे सरदार राघोजी आंग्रे यांचे दिवाण गोविंद रेवादास या धनिक व दानशूर भाविकांनी इसवी सन 1764 मध्ये या पायऱ्यांचे बांधकाम केले. पायऱ्या आणि मंदिरासमोरील पुष्करणीचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर देवाने स्वतः हे काम पाहावे अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे भगवान श्री शंकरांनी त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी पायरीवर आपल्या पायाचा ठसा उमटवून गोविंद रेवादासांची इच्छा पूर्ण केली. आजही अनेक भाविक या पायरीवर गंधपुष्प वाहतात.
बहिरोळे, मला तर वाटते हा बहिरोळे गावातून रस्ता असावा, एक्झॅक्ट मला माहिती नाही. वाट मळलेली आहे, पायवाट. अजून एका टप्प्यावर.
देवाच्या पायरीपासून 225 मीटर अंतर चढून गेल्यावर गायमांडी हे विश्रांती स्थान लागते. गायमांडीजवळ श्री कनकेश्वर देवस्थानाने पिण्याच्या पाण्याची सुविधा केलेली आहे.
मम्मी नाही.
हे आला आला आला. ए त्याला खायला फेकला तर अजून येईल तो. ते मगाशी काका भेटले होते आपल्याला खाली, ते म्हटले की समोर कनकेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन आलो ना की वापस परत जात असताना इथून दर्शन घेऊन जायचं खाली. तर आपण रिटर्न आल्यानंतर दर्शन घेऊन जाऊ. इथून पुढे मंदिर आहे आणि या बाजूला कुंड आहे पाण्याचं. इंस्टाग्रामवर तुम्ही भरपूर रील्स पाहिले असाल इथे पावसाळ्यात पोहण्याच्या. तर हा तो कुंड इथे.
पालेश्वर मंदिरापासून 200 मीटर अंतरावर ब्रह्मकुंड नावाची पुष्करणी लागते.
पावसाळ्यामध्ये हा पूर्ण भरलेला असतो आणि इथून वर चढतात या इथे पोहायला येणारे मुलं आणि वरून डायरेक्ट उड्या मारतात. तेव्हा वेगळी मजा असते.
फायनली आपण मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत. आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ आपण. श्री कनकेश्वर भगवान श्री शंकरांचे पुरातन मंदिर निसर्गरम्य पर्वतावर असून हे एक पवित्र स्थान मानले जाते. अनेक ऋषीमुनींनी आणि शिवभक्तांनी तपश्चर्या साधना करण्यासाठी कनकेश्वराच्या डोंगरावर वास्तव्य ही तपोभूमी म्हणून सिद्ध आहे. श्री कनकेश्वर मंदिराबाबत अनेक शिवभक्तांकडून दंतकथा सांगितली जाते. त्याप्रमाणे कनकासूर नामक राक्षसाने कनकेश्वर तपोभूमीवर भगवान श्री शंकरांची आराधना सुरू केली व त्याच्या उग्र तपश्चर्येमुळे भगवान श्री शंकर प्रसन्न झाले व कनकासुरास त्याला हवा तो वर देऊ. कनकासुराने तात्काळ हे शंकर देवा, मला तुझ्याबरोबर द्वंद्वयुद्ध खेळायचं आहे असा विचित्र वर मागितला. भगवान श्री शंकरांनी तथास्तु म्हटल्यानंतर दोघांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. दोघांपैकी कुणाचीही हार न झाल्यामुळे कनकासुराच्या सामर्थ्यावर भगवान श्री शंकर पुन्हा एकदा प्रसिद्ध झाले आणि आपला उद्धार होईल असा चांगला वर मागण्यास कनकासुराला सांगितले. द्वंद्व युद्धाच्या स्थानी म्हणजे श्री कनकेश्वर पर्वतावर आपण कायमचे राहावे असा वर कनकासुराने मागितला. श्री शंकरांनी सुद्धा तथास्तु म्हणून कनकासुराला एक अट सांगितली. या तपोभूमीवर तुला कायमचे स्थान हवे असेल तर तू पालथा झोप, तुझ्या पाठीवर मी यज्ञ करेन आणि हा यज्ञ केल्यामुळे तुला मुक्ती मिळेल व तुझे नाव या पर्वतावर अजरामर राहील. कनकासुराने सुद्धा क्षणाचाही विलंब न करता पालथा झोपून भगवान श्री शंकरांना आपल्या पाठीवर यज्ञ करण्याची विनंती केली. भगवान श्री शंकरांनी कनकासुराच्या पाठीवर यज्ञ केला व यज्ञाच्या ज्वालांनी कनकासूर भस्मसात झाला. तेव्हापासून या तपोभूमीला श्री कनकेश्वर असे नाव प्राप्त झाले आणि श्री शंकरांनी गडावर वास्तव्य करावे लागले. श्री कनकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये हेच स्वयंभू शिवलिंग आपण. श्री कनकेश्वर पर्वतावरील शिवलिंगावर पूर्वी मंदिर नव्हते. 8व्या शतकाच्या सुमारास शिवलिंगावर मंदिर बांधण्यात आल्याचा आधार मिळतो. राष्ट्रकूट राजघराण्यातल्या राजांनी चौल भाग जिंकल्यानंतर चौल व चौलच्या परिसरामध्ये 10 शिवमंदिरे बांधली असा उल्लेख कुलाबा गॅझेटमध्ये आढळतो. याच 10 शिवमंदिरांपैकी श्री कनकेश्वराचे एक मंदिर असावे. यादव घराण्यातील राजे रामदेवराय यांच्या कारकिर्दीमध्ये आजच्या स्वरूपातील श्री कनकेश्वर मंदिर बांधले असावे असाही उल्लेख कुलाबा गॅझेटमध्ये आहे. राजा रामदेवराय यांच्या दरबारी हेमाडपंत नावाचे विद्वान आणि शिल्पकला निपुण प्रधान होते. हेमाडपंतांनी बांधकाम केलेल्या मंदिरांच्या शैलीस हेमाडपंथी मंदिर असे संबोधले जाते. सदर श्री कनकेश्वर मंदिरही हेमाडपंथी शैलीचे असून खालपासून वरपर्यंत निमुळती होत गेलेली शिखर रचना आहे. मंदिराच्या पाषाणाच्या घुमटांवर सभोवार खालपासून वरपर्यंत अनेक देवदेवतांच्या सुबक मूर्ती कोरलेल्या आहेत. 40 फूट उंचीच्या मंदिरावरील शिखरावर पूर्वी त्रिपुरी पौर्णिमा आणि महाशिवरात्रीला दीप लागत असे. हल्ली मंदिरासमोरील भव्य दीपमाळेवर दीप लावले जातात. हा इकडे मंदिराचा आतमध्ये गाभारा आहे आणि इथेच उजव्या बाजूला पुष्करणी आहे. आजूबाजूला सुद्धा छोटी छोटी मंदिरं आहेत. एक फेरफटका आपण तिकडे सुद्धा मारणार आहोत.
माणकेश्वर मंदिर, हे श्री रामेश्वर मंदिर. इकडे खूप जुन्या काळातील मूर्ती आहेत, पाषाण मूर्ती. इथे सुद्धा श्री रामसिद्धिविनायक देवस्थान कनकेश्वर. हे 2 ते 3 मिनिटाचं अंतर आहे गायमुखपर्यंत जायला. गायमुखकडे जाण्याचा बिना चपलेसे आलोय आम्ही आणि तो डिसिजन चुकलेला असं वाटतंय, कारण की खाली दगडं आहेत आणि ते रुपतात. आता पाईप टाकून रस्ता तिकडे पण बंद केलेला आहे, तर त्याच्यामुळे इकडे खाली कोण जास्त उतरत नाही. आतमध्ये आहे तर त्याची जास्तच निगा राखल्यासारखी वाटत नाहीत. आजूबाजूला जास्त पाळा पाचोळा झालेलं वातावरण आहे. थोडं झूम करून दाखवतोय. ओके, हे दिसते ते समोर. आणि वातावरण बघायला तर इथलं अगदीच शांत, काहीच नाही, म्हणजे पक्ष्यांचा आवाज सुद्धा नाही इथे. थोडा किंचित कुठून तरी येतोय. इकडे पूर्णपणे शांतता होती, पण मध्ये मध्ये माशांचा आवाज येत होता, मधमाशा. तर अशा शांत ठिकाणी मधमाशांचे पोळे वगैरे असतात. एक प्रकार घडला होता भूतकाळात आमच्यासोबत असंच, म्हणून तिथून लगेच निघालो, नाहीतर मधमाशा अंगावर आले तर काहीच करू शकत नाही आपण. तुम्ही कोणी इकडे आलात, अंदाज घ्या आजूबाजूला कसा परिसर, मधमाशा दिसतात का, कारण की शांत ठिकाणी मधमाशांचे पोळे असतात, कधी उठतात ते आवाजाने किंवा कोणी दगड वगैरे मारलं तर,
गेल्यास लगेच.
आणि त्या अंगावर आल्यावर काम 25 होऊन जाईल आपलं.
काहीच नाही.
मागच्या वेळी असंच प्रकरण झालेलं, फोर व्हीलर होती, त्याच्यामध्ये जाऊन बसलो आम्ही, तेव्हा कुठे वाचलो. पूर्ण ग्रुप होता, 6-7 जण होतो आम्ही, तरीसुद्धा गाडीत मधमाशा शिरून बऱ्यापैकी डसल्याच.
आपण रिटर्न जायला निघालो आणि चढत असताना त्या एका काकांनी सांगितलं होतं की येताना आपण या मंदिरात दर्शन घेऊन जातो, जाताना आपण पलीकडून जातो असं, आणि येताना पार्लेश्वर मंदिरात येऊन दर्शन घेऊन जातो. आता थेट आपण खालीच उतरणार आहोत, नॉनस्टॉप. चल बाबू, दमला. फायनली मित्रांनो, आपण कनकेश्वराचे दर्शन घेतलं इकडे आणि ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्हाला जितकी इन्फॉर्मेशन माहिती आहे ते तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केला आणि आजूबाजूला आपण इथले स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्याकडून सुद्धा जितकी काही इन्फॉर्मेशन भेटली ती सुद्धा तुमच्यापर्यंत सुपूर्द करण्याचा प्रयत्न केला. तर एकंदरीत हा आपली सकाळपासूनचा आता दुपारपर्यंतचा प्रवास आणि ब्लॉग हा कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कळवा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटू.